आहे. आज भारत देशात निवडणूक आयोगाच्या वतीने लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा निकाल जाहीर करण्यात आला आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्यात जरी भाजपला फारसं यश मिळालं नसलं तरी देखील जळगाव जिल्ह्यातील दोन्ही जागांवर भाजपलाही खूप मोठं यश मिळालेलं आहे. रावेर लोकसभा मतदारसंघामधील श्रीमती रक्षा खडसे या खूप मोठ्या मताधिक्याने विजयी झालेल्या आहेत. त्याचबरोबर जळगाव लोकसभा मतदारसंघातील उमेदवार स्मिताताई वाघ या देखील खूप मोठ्या मताधिक्याने विजयी झालेले आहेत. आणि त्यासाठीच आज पाचोरा तालुक्यातील जे दिग्गज मंडळी आहेत, माजी आमदार दिलीप भाऊ वाघ, युवा नेते सुमित दादा, मधुभाऊ काटे या मंडळींनी देखील त्यांना पाठिंबा दिला होता. दिलीप भाऊ आपल्या सोबत आहेत. भाऊ, काय सांगाल, तुम्ही पाठिंबा दिला होता मतदारसंघातील,
सुरू सुरुवातीपासून महाराष्ट्रामध्ये आम्ही महायुतीचे घटक म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट या माध्यमातून आम्ही महायुतीमध्ये होतो होतो आणि या पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये ज्या आपल्या जळगाव लोकसभेच्या ज्या उमेदवार होत्या स्मिताताई वाघ यांच्या मागे आम्ही पक्षाची ताकद उभी करून, कार्यकर्त्यांची फळी उभी करून या मतदारसंघातून जास्तीत जास्त लीड देण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही केलेला आहे. महायुतीचे घटक म्हणून आमचं ते कर्तव्य होतं, आम्ही ते पार पाडलेलं आहे. निश्चितपणे पाचोरा भडगाव मतदारसंघातील जनतेचे मी या ठिकाणी आभार मानतो की त्यांना स्मिताताईंना भरघोस असं मतदान केलं आणि ताईंना प्रचंड मताधिक्याने निवडून दिलं, त्याबद्दल सगळ्यांचे मी जनतेचेही आभार मानतो आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांचे देखील आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या मतदारसंघातील काही विविध प्रश्न होते, आता ताई नव्याने खासदार झाले आहेत, युवा वर्गाला रोजगार यासाठी आपण मदत करणार आहे का?
ते आता ते आता नक्की आम्ही त्या ताईंची आता सविस्तर सगळे लोक, आमदार साहेब, आम्ही सगळे लोक जाऊ आणि ताईंशी चर्चा करून आपल्या ज्या काही वेगवेगळ्या समस्या आहेत त्या त्यांच्यासमोर मांडून निश्चितपणानं ते सोडवण्याचा प्रयत्न करू.
आपल्यासोबत युवा नेते आमदार पुत्र सुमित किशोर दादा किशोर आप्पा पाटील आहेत. आप्पासाहेब नाही त्या ठिकाणी, आपण आप्पासाहेबांचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आला आहात, काय सांगाल?
खरं तर जळगाव लोकसभेच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार स्मिताताई वाघ यांचा मी सर्वप्रथम मना पाचोरा भडगाव मतदारसंघांच्या वास वासियांच्या निमित्ताने मनपूर्वक अभिनंदन करू इच्छितो की खरं तर विरोधक होते की काही सांगत होते उनी तर उनी, नाही तर पाच पन्नास हजार का उनी तर उनी. आता बाकी विरोधकांच्या आमच्या विरोधकांचे कार्यालय बंद झाले आणि तब्बल पाच पन्नासने नाही तर अडीच लाखाने आमच्या स्मिताताई निवडून आले आहेत आणि पाचोरा भडगाव तालुका वासियांना दाखवून दिलंय की हा तालुका पाचोरा भडगाव तालुका महायुतीच्या पाठीशी कायमपणे उभा राहणार आहे आणि भविष्यात देखील उभा राहणार आहे. पाचोरा भडगाव वासियांच्या वतीने स्मिताताईंचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्याला शुभेच्छा देतो.
आपल्यासोबत भाजपाचे मधुभाऊ काटे आहेत, त्यांनी या मतदान प्रक्रियेमध्ये खूप मोलाचं काम केलं आहे. अनेक कार्यक्रमांना, सभांना ते रात्रंदिवस काय होते, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. मधुभाऊ, काय सांगाल, आनंद आहे?
अत्यंत आनंद या ठिकाणी आहे की जिल्हा जळगाव जिल्ह्यामध्ये आमच्या दोघंही उमेदवार या ठिकाणी रक्षाताई राज्यामध्ये एक नंबरने आणि श्रीमती स्मिताताई वाघ या राज्यात दोन नंबर मताधिक्याने या ठिकाणी निवडून आलेले आहेत. त्यांच्या निवडणुकीच्या बद्दल त्यांचं अभिनंदन या ठिकाणी करतो. पण हे अभिनंदन करत असताना या तालुक्यात, या जिल्हाभरामध्ये महायुतीचा परफॉर्मन्स हा अत्यंत चांगल्या पद्धतीचा या ठिकाणी राहिला आहे. महायुतीच्या सर्वच नेत्यांनी एक चांगल्या पद्धतीचं काम या जिल्ह्यात घडवून दाखवलेलं आहे. म्हणून दोघंही उमेदवार एक चांगल्या फरकाने या ठिकाणी निवडून आलेले आहेत. मायबाप जनता सदैव भारतीय जनता पक्षाचे उमेदवार या ठिकाणी कायमस्वरूपी निवडून आलेले आहेत. पण याही ठिकाणी इतक्या बिकट परिस्थितीत सुद्धा एक चांगला लीड जनतेने या ठिकाणी दिला, म्हणून जनतेचे या ठिकाणी आभार मानतो. निश्चितपणे या ठिकाणी विरोधकांनी अनेक प्रकारच्या वावड्या उठवण्याचं काम निवडणुकीमध्ये या ठिकाणी केलं. जाती पातीचं धर्माचं राजकारण या ठिकाणी केलं. मित्र, ज्यांनी भारतीय जनता पक्ष सोडून गेले त्यांना त्या ठिकाणची जागा जनतेने या ठिकाणी दाखवली. त्यांची काय किंमत आहे प्रॉपर पारोळ्यामध्ये आणि चाळीसगावमध्ये सुद्धा दोघंही ठिकाणी करण पवार आणि उन्मेष पाटलांचा या ठिकाणी मताधिक्य घटलेलं आहे. प्रॉपर करण पवारच्या पारोळ्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या महायुतीच्या उमेदवारांना चांगला लीड त्या ठिकाणी मिळाला आहे. त्याबद्दल सर्व जनतेचे या ठिकाणी आभार मानतो. निश्चितपणे भविष्यात केंद्राच्या ज्या ज्या काही योजना असतील त्या योजना या ठिकाणचे आमदार किशोरआप्पा पाटील असतील, आदरणीय दिलीप भाऊ वाघ असतील माजी आमदार, महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन ताईंना या ठिकाणी बोलवून एक व्यवस्थित चर्चा करून त्या ठिकाणी या तालुक्याच्यासाठी केंद्राच्या विविध योजना राबवण्याच्यासाठी आम्ही या ठिकाणी कटिबद्ध राहू, एवढीच आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाचोऱ्यात जरी भाजपामध्ये दोन गट असले तरी देखील या दोन गट मिळून यांनी स्मिताताईंसाठी काम केले आहे आणि जल्लोषही वेगवेगळ्या ठिकाणी साजरा केला आहे. आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओत भेटूया. जोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आपलाच Rahul Mahajan.